नमस्कार, Marathi Rainbow Life मध्ये मी अनिता माने आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर सर्व पालकांना वाटतं की आपल्या मुलाने सर्व भाज्या खावेत, पण आज मी प्रेग्नेंट माता, लहान बाळांची आई यांच्यासाठी पौष्टिक असे पदार्थ म्हणजे बीट आणि कोबी याची पौष्टिक रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर चला एकदम सोप्या पद्धतीने आज आपण रेसिपी पाहूया. सोया सॉस दोन चमच, लसूण आठ ते दहा पाकळ्या, कॉर्नफ्लॉवर दोन चमच, ग्रीन चिली सॉस एक चमच, बारीक रवा दोन चमच, एक वाटी कांदा. मी या ठिकाणी बीट दोन बीट बारीक कट करून पाणी टाकून मिक्सरला त्याची चटणी बनवून घेतलेली आहे. कोबी किसून घेतलेला आहे, मैदा एक वाटी, लाल तिखट, बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे आणि मीठ. आता आपण तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ या ठिकाणी वापरायचं आहे. एका पसरट भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये रवा, मैदा, बीटरूटची चटणी म्हणजेच बारीक बीट बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला ते, कांदा, एकदम तुम्ही या ठिकाणी एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे बॉल छानपैकी बनले जातील. तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ या ठिकाणी वापरू शकता. बघा किती छान आपला बॉल बनलेले आहे. मी या ठिकाणी सोडा, इनो काही वापरलेलं नाही, जे घरचे पदार्थ आहेत तेच वापरून हे मंचुरियन बॉल बनवलेले आहेत. कोणतेही पदार्थ तळण्यासाठी तेल एकदम कडक झालेलं पाहिजे. आधी आपण चेक करून घ्यायचं आहे आपले तेल छान गरम झालेले आहे की नाही. तेल छानपैकी गरम झालेलं आहे, तर आता आपण त्यामध्ये बॉल टाकून तळून घ्यायचे आहे. अतिशय पौष्टिक आणि सोपी रेसिपी आहे, छोट्या मुलांना तर खूप आवडते. आज बालिका दिन आहे, माझ्या मुलीची ही फेवरेट डिश आहे, म्हणून मी आज तिच्यासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर माझ्या रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच असलेले बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटेल. बघा कलरही एकदम छान आलेला आहे आणि खूप सुगंध येत आहे घरामध्ये. स्लो गॅसवर मीडियम हीटवर हे मंचुरियन बॉल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला मंचुरियन बॉलसाठी लागणारा सॉस बनवून घ्यायचा आहे.
कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी मी ठेचून घेतलेल्या आहेत. शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये धना जिरा पावडर एक चमच, नंतर यामध्ये जे पाणी आपण मिक्सरचा चिली सॉस मिक्स केलेला आहे, सोया सॉस, बीटरूटची चटणी ज्या मिक्सरमध्ये बारीक केली होती तीच पाणी आपण या ठिकाणी वापरणार आहे. बीटरूटमुळे चटणीला आणि मंचुरियनला खूप छान नॅचरली कलर येतो, दुसरा बाहेरून कलर वापरायची गरज नाही. धना जिरा पावडर एक चमच. आता आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी मिक्स करून ते ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये मिक्स नाही करायचं, नाहीतर त्याचे लम्स बनतात, त्यामुळे पाण्यामध्ये मिक्स करून ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता थोडंसं पाणी यामध्ये जेवढा सॉस तुम्हाला हवा आहे त्या प्रमाणात पाणी वापरायचं आहे. बघा, कलरही खूप छान आलेला आहे. आता सॉसच्या सर्व वाट्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते पाणी ह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छान एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये मंचुरियन मिक्स करायचे आहे. बघा, खाण्यासाठी आपले तयार आहेत को बीटरूट कोबी मंचुरियन. एकदम भन्नाट रेसिपी बनलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून सांगत जा. लाईक आणि सबस्क्राईब करा. लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.